जिल्हा परिषद पंचायत समिती आपण शिवसेना गटात धनुष्यबाणासाठी लढत आहे. तर जे जुने खरे शिवसैनिक आहेत, नेमकं शिवसैनिक म्हणलं की रक्त असं उफाळून येतं, जय भवानी जय शिवराय म्हणलं की घोषणा देत. पण आता काय झालंय की जी सत्ताधारी आहेत त्यांनी असा शिवसैनिकाचा आवाज दाबल्यासारखं केलं. त्या शिवसैनिकाचं काय आव्हान करणार?
असं म्हणता येणार ना त्याने आवाज दाबला असेल, कारण शिवसेना ही शिवसैनिकच आहे, त्याचा कुणीही आवाज अगर काही दाबू शकत नाही. माझं एकच आव्हान आहे की सगळ्या शिवसैनिकाला घाबरून जाऊ नका, आपल्या मागं खूप मोठी शक्ती आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची खूप मोठी ताकद आहे आपल्या मागे. असं काय नाही, कुणी घाबरू शकत नाही शिवसैनिकाला आणि कुणीच आवाज दाबू शकत नाही शिवसेना.
तर आतापर्यंत पाहिलं 30-30, 40-40 वर्ष झालं राज्य करते, सत्ताधारी आहे. वाकरवाडीच्या बस स्टँडचा बस स्टँड आपण बघितलं, परत सरकारी दवाखाना आपल्या माध्यमातूनच आला आणि आता बस स्टँडचाही विषय, बसचा विषय झाला. तर तरुण वर्गांसाठी आपलं काय मागणी आहे? काय आपण हे करा?
माझे तरुण वर्गाला एकच आव्हान आहे, आपण ज्या गावात राहतो, ज्या मातीत जन्मलो, त्या मातीसाठी सेवा करणं हे सगळ्यात प्रथम आहे आणि ती माझं कर्तव्य समजतो म्हणून ही केलेलं आहे. की काय मी असं राजकारण किंवा हे नाही, माझ्या तर वडीलधारी माणसं मला सांगतात आपल्या गावात हे नाही आहे. आता तुमच्या वाकरवाडीतलाच विषय आहे, तुमच्या एका तिथल्या एका लेकरांनी मला सांगितलं की काका इथं बस नाही, ती माझ्याकडे फक्त कपडे बघून आला, पण मी त्याला शब्द दिला उद्या 9 वाजता बस चालू होईल आणि ती 9 वाजता बस चालू केली. ही शिवसैनिक आहे.
म्हणजे मी साक्षी आहे ना त्याचा, मी होतो.
हा, तुम्ही होता त्या टायमाला, स्वतः बघितलेलं आहे आणि त्याच्यामुळं काय अडचण नाही. आणि गावातल्या कामाच्या बद्दल मला कुठलाही असा मावाजा अगर मोठापणा काहीच नाही. ही माझं काम आहे आणि हे माझं कर्तव्य मी करायचं समजतो.
जसं आतापर्यंत निस्वार्थपणे जनसेवा केली, तसंच आता जनतेनं संधी द्यावी.
मायबापाला मी विनंतीच करू शकतो की त्यांनी मला खरंच संधी द्यावी, आशीर्वाद द्यावे आणि मला त्यांच्यावर ठाम विश्वास आहे की विकासालाच न्याय देणार.
तर पहा, आपण ॲडव्होकेट तुकाराम शिंदे यांची प्रतिक्रिया ऐकली.